मानवाधिकार आंतरराष्ट्रीय न्यायिक सुरक्षा परिषदेची अहिल्यानगर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे बैठक संपन्न झाली आहे. तर या बैठकीमध्ये समाजाच्या उद्धारासाठी आणि न्याय हक्कासाठी तसेच सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय गरजू आणि वंचितांना मदत करण्यासाठी मानवाधिकार आंतरराष्ट्रीय न्यायिक सुरक्षा परिषद कायमच अग्रेसर असते. येत्या काळात परिषदेच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरं तसेच रक्तदान शिबिर, विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येईल. विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्यासाठी देखील विविध शिबिरं घेऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मानवाधिकार आंतरराष्ट्रीय न्यायिक सुरक्षा परिषद काम करेल असं या बैठकीत ठरवण्यात आलंय. तर यावेळी दक्षिण maharashtra प्रमुख विवेक तवले, पश्चिम maharashtra प्रमुख रमेश माने, जिल्हाध्यक्ष अमोल कोठारी, जिल्हा सचिव धनवान दिघे, नगराध्यक्ष राजू अनमोल, उपजिल्हाध्यक्ष अन्सार शेख, महेश कुहे, संतोष चव्हाण, गणेश तवले, मंगेश खेडकर, पप्पू पाचारणे, सुजित शेळके, राहुल ठोंबे, सतीश गायकवाड, गणेश बोरुडे, सुधीर तवले, भाऊसाहेब टिमकरे, राधेश्याम काळोखे, अनिल नगरकर, ऋषिकेश थोरात आदी उपस्थित होते.
रमेश माने, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदमध्ये मी maharashtra अध्यक्ष पश्चिम म्हणून मला पदभार दिलेला आहे. आजची मिटिंगचं आयोजन अहिल्यानगरमध्ये यासाठी घेतलं की आमचे जे सभासद आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रितरित्या जमा करून संस्थेच्या संघटनेचे जे आमचे उद्दिष्ट आहेत की समाजकार्य करणे, बाल किंवा महिलांवर काही कुठं जर अन्याय अत्याचार होत असतील तर त्यांना न्याय देण्यासाठी काम करणे, समाजकार्य कुठले कुठले करायचे, समाजासाठी काय करता येईल आपल्याला, यासाठी आम्ही एकत्रितरित्या मिटिंग घेत आहोत. आमच्या संघटनेतर्फे आम्ही रक्तदान शिबिर घेत असतो, डोळ्यांची तपासणी, आमच्या दर महिन्याला एक नेत्रदान आपलं सॉरी डोळ्यांचं एक शिबिर आम्ही घेत असतो. त्या संदर्भात आम्ही ते मोतीबिंदूचे ऑपरेशन पण फ्रीमध्ये करत असतो. आणि बाकीचे पण समजा काही सामाजिक काही कार्यक्रम असतात, वृक्षारोपण असो, अजून काही अन्नदान असो, अशा ठिकाणी आम्ही असतो. जर एखाद्या सरकारी कामात जर काही मदत लागत असेल तर ती पण आम्ही आमच्या संस्थे संघटनेतर्फे आम्ही सरकारी कामात पण मदत करतो. आणि काही आमच्या सामान्य माणसांना जर कुठं कामात अडथळा येत असेल तिथं पण आम्ही ते सुरळीत करून त्या सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. नगरमध्ये अमोल भाऊ कोठारी अध्यक्ष आहेत, आपल्या maharashtraचे अध्यक्ष विवेक भाऊ तवले इथं हजर आहेत, सेक्रेटरी अनिल नगरकर आहेत, संतोष भाऊ चव्हाण कार्याध्यक्ष आहेत. आमचे maharashtraचे अध्यक्ष बाबा गोलंदाज आणि कुलदीप सिंह जे आहेत कार्याध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं सभा मिटिंग आयोजित केली. आमच्या संस्थेचे मेन का संघटनेचे अध्यक्ष आहेत होशिला प्रसाद दुबे.
जिल्हाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद, ahmednagar, अहिल्यानगर जिल्हा. आज आम्ही या ठिकाणी एक परिचय मीटिंग घेतलेली आहे आणि संघटनेचे जे ध्येय धोरणं आहेत, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, हे प्रत्येकानं आम्ही समजून सांगण्यासाठी इथं ही मीटिंग आज आयोजित केली आहे. आमचे विवेक भाऊ तवले असतील, रमेश भाऊ माने, राजू अनमल, आमचे सगळे मित्र परिवार या ठिकाणी जिल्ह्यातून सगळे पदाधिकारी शहरातून हजर राहिलेले आहेत. त्या संदर्भात मी प्रथम सर्वांचे स्वागत करतो आणि संघटनेचे जे ध्येय आहे, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि आपल्याला काय काय कार्य करायचं आहे या संदर्भात ही मीटिंग आम्ही आज आयोजित केलेली आहे.
नमस्कार, मी सतीश गायकवाड, ahmednagar जिल्हा मानवाधिकार जी संघटना आहे त्याचा उपाध्यक्ष आहे. मानवाधिकार संघटना ही खरं पाहता जे मानवांवर होणारे जे अन्याय आहेत, अन्याय म्हणणं म्हणजे काय म्हणता येईल की आता जे आपल्या शासकीय ज्या काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेस काय होतं की माणसांची अडवणूक होती. आज तुम्ही शासकीय कार्यालयात जर जाल तर एक सामान्य माणसाला इतक्या फेऱ्या माराव्या लागतात त्यांच्या कामासाठी की त्यांचे जे कामं आहेत ते पूर्ण होणं फार अवघड झालेलं आहे. तर अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत जिथं माणसांना त्रास होतो, ज्यांचे कामं होत नाहीत, लोकांची अडवणूक होती, या गोष्टी यांचं निराकरण करण्यासाठी मानवाधिकार संघटना ही नेहमी कार्यरत असते आणि ती कार्यरत राहणार आहे. धन्यवाद.
नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मानवाधिकार सहभाग होणार का?
सॉरी,
येत्या निवडणुकीमध्ये तुमचे मानवाधिकार परिषदेचे कोणी सहभागी घेणार का हे माणसांचे, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी?
येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्याबाबत आता सध्या तरी आम्ही फक्त माणसांसाठी जे काही लोक आहेत, गोरगरीब जनता आहे, त्यांचे कार्य करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. तसेच आमचे जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत किंवा जे तवले साहेब आहेत, हे देखील आता त्यांच्या सर्वानुमते आम्ही एखादा पुढे असा निर्णय घेऊ शकतो की ज्या काही निवडणुका होणार आहेत सर्वानुमते आम्ही ठरवू की खरंच आता सध्या तेवढी गरज आहे का, तर त्यानुसार आम्ही निर्णय नक्कीच घेऊ.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.